महाविकास आघाडीचे माढा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माण विधानसभा मतदारसंघातून अभूतपूर्व मताधिक्य देणार असल्याची ग्वाही राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी दिली. दहिवडी येथील स्वाती मंगल कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या विजयी निश्चय मेळाव्यात बोलत होते. या मेळाव्याच्या निमित्तानं प्रभाकर देशमुखांनी राष्ट्रवादीची ताकद दाखवून दिली. यावेळी अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सोलापूर जिल्हा निरीक्षक शेखर माने, माढा लोकसभा समन्वयक रवी पाटील, महिला आघाडी पश्चिम विभाग उपाध्यक्षा कविता म्हेत्रे, हर्षदा देशमुख जाधव, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप तुपे, युवक जिल्हाध्यक्ष अध्यक्ष मकरंद बोडके, माण तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत, माजी सभापती नितीन राजगे व तानाजी कट्टे, दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे, वडूजचे उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, सुनील पोळ, नगरसेवक सुरेंद्र मोरे, नगरसेवक संजय गोडसे, महिला तालुकाध्यक्ष खटाव डॉक्टर प्रियांका माने, पृथ्वीराज गोडसे, किशोर सोनवणे, दादासाहेब मडके, विक्रम शिंगाडे, प्रशांत विरकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.